पुण्यातल्या वाढत्या गुन्हेगारीच्या मुद्द्यावरून शिवसेना नेते रवींद्र धंगेकरांनी आक्रमक भूमिका घेतली आहे. मंत्री चंद्रकांत पाटलांसह भाजपच्या नेत्यांना थेट लक्ष्य केल्यानं त्यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी समज दिली आहे. पण यानंतर सुद्धा रवींद्र धंगेकर भाजप नेत्यांविरोधातली तलवार म्यान करण्याच्या मनस्थितीत दिसत नाहीये. बघूयात याबाबतचा हा सविस्तर रिपोर्ट.
धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको.
खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची याची तयारी चालू झाली.
एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीतनी चौकटीतच काम करायला लागेल.
धंगेकर भाऊ त्यांना आता शांत केलेलं आहे. जर त्यांच्या केसाला धक्का लागला तर त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल.
पुण्यातील कुख्यात गुंड घायवळ बंधू प्रकरणी शिवसेनेचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर यांनी भाजपशी पंगा सुरूच ठेवला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता दंगे बंद करा अशी सूचना केल्यानंतर सुद्धा रवींद्र धंगेकरांनी मंत्री चंद्रकांत पाटलांसह भाजपला लक्ष्य केलंय. समीर पाटील हा चंद्रकांत पाटलांमार्फत माझ्यावर मकोका लावण्याच्या तयारीत असल्याचा धंगेकरांनी आरोप केलाय.
धंगेकरांशी माझं बोलणं झालेलं आहे. धंगेकरांना मी सांगितलेलं आहे की महायुतीमध्ये दंगा नको. त्यांनी जे सांगितलं की पुण्यामध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे आणि म्हणून मी एवढंच सांगतो की गुन्हेगाराला क्षमा नाही. गुन्हेगार कोणी असू द्या, त्याला पाठीशी घातलं जाणार नाही.
समीर पाटील बोलला की दंगे करून मोका करा आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची याची तयारी चालू झाली. मग माझ्या अजून पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत, त्यांनी म्हटलं धंगेकर तुम्ही काळजी नका करू, तुमच्यासाठी एक दोन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत, फक्त आता आदेश आलेला आहे, फक्त तुमच्यावर दाखल करायचं. जे काय माझ्यावर त्यांनी चुकीचे केले तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड गप बसेल हे कोणी मनात आणू नका.
कोथरूडमधील गुंड निलेश घायवळ हा बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट बनवून परदेशी पळून गेला. तेव्हापासून शिवसेनेचे पुणे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकरांनी मंत्री चंद्रकांत पाटलांविरोधात मोर्चा उघडलाय. मंत्री Chandrakant Patil यांच्या ऑफिसमध्ये समीर पाटील आणि निलेश घायवळ यांचा एकत्रित फोटो सोशल मीडियावर शेअर केला होता. आता यावरून समीर पाटील रवींद्र धंगेकर यांना कोर्टात नोटीस पाठवणार आहेत.
सोशल मीडिया, मग भाजपचे सोशल मीडिया मग डॅमेज कसं करायचं? शिंदेंनी मोडला धंगेकरांचा इंगा, हे कोण बोलतंय?
दुसरा, महायुतीत कुरापती, धंगेकरांच्या पाठीशी रोहित पवारांची बारामती. आता हे कोण करतंय? हे भाजपचे मीडिया. तुम्ही माझ्या कुटुंबिक हल्ले करता, माझ्या लहान मुलावर, 21 वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही. आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते, हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का? पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का? मग हे वाढवलेलं बांडगुळ कोणामुळे वाढलं ह्याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे. त्यांची माझ्या विरोधात बोलतात, मी काय मला बोला, पण तुम्ही निलेश घायवळचं काय हे सगळ्यांनी बोललं पाहिजे.
एकनाथ शिंदे म्हणजे कुठेतरी समजवण्याचा प्रयत्न करतायत आपल्या सहकाऱ्यांना.
रवींद्र धंगेकरांना व्यसन घालण्याची आवश्यकता होती. पहिलं सुटारू होते, आता एकनाथ शिंदेकडे असल्यामुळे त्यांना शिस्तीतनं चौकटीतच काम करायला लागेल.
महायुतीमध्ये असूनही रवींद्र धंगेकर मंत्री चंद्रकांत पाटलांवरती निशाणा साधतायत. वरिष्ठांनी सूचना करून सुद्धा ते मागे हटायला तयार नाहीत. त्यामुळे धंगेकरांना पोलीस संरक्षण द्यावं अशी मागणी आमदार रोहित पवारांनी केली.
कुठल्याही गुंडांना भारतीय जनता पार्टीचा पाठिंबा नाही आणि साथ नाहीये. रवींद्र धंगेकर यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करावं. ते किती पक्ष फिरून कुठे कुठे गेलेत हे रवींद्र धंगेकर यांनी बघावं. गुंडगिरीची भाषा किंवा गुंडगिरी सहन करणारा भारतीय जनता पार्टी नाही. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता जरी गुंडगिरीत आढळला तरी त्याला अटक करण्याची हिंमत भारतीय जनता पार्टीच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांमध्ये आहे आणि देवाभाऊमध्ये आहे. त्यामुळं इतरांनी गुंडगिरीबद्दल बोलू नये.
धंगेकर भाऊ त्यांना आता शांत केलेलं आहे, पण त्यांनी हा पहिल्यांदा हा मुद्दा तिथं पुढे घेतला होता. सुषमाताई अंधारे, अनिल भाऊंना सिक्युरिटी असते, पण या दोघांना आणि त्यांच्या परिवाराला सिक्युरिटी 100% सरकारच्या माध्यमातून दिली गेली पाहिजे. जर त्यांच्या केसाला धक्का लागला, ज्याची भीती आम्हाला वाटते, त्याला पूर्णपणे सरकार जबाबदार असेल.
गुंड, पोलीस आणि राजकीय नेते यांचे कसे कनेक्शन आहेत याचं उत्तम उदाहरण पुण्यातील गुंड घायवळ बंधूंच्या निमित्तानं समोर आलं. मकोका अंतर्गत गुन्हा दाखल असताना सुद्धा निलेश घायवळ परदेशात पसार झाला. त्यामुळे त्याला नक्की कुणी मदत केली हा प्रश्न उपस्थित होतोय. यावरूनच रवींद्र धंगेकर हे चंद्रकांत पाटलांवर आरोपांच्या फैरी झाडतायत. त्यामुळे महायुतीकडून धंगेकरांना तोंड बंद करण्यास सांगितलं जात आहे. पण who is Dhangekar या प्रश्नाचं राज्याला उत्तर देणारे रवींद्र धंगेकर आपला करारी बाणा किती दिवस कायम ठेवणार याकडेच राज्याचं लक्ष असेल. Dnyaneshwar Chautmal, Pudhari news, Pune.